नमस्कार. आता रात्रीचे आठ वाजत आले आणि आपण एका कपाशी शेतामध्ये आहोत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की रात्री आठ वाजता कपाशी शेतामध्ये काय करतायत, तर आज आपण इथं जे शेतकरी फवारणी करतायत, म्हणजेच रात्रीची फवारणी करतायत, ते जाणून घेण्यासाठी आलो की नेमकं का फवारणी करतायत. तर या भागामध्ये एक कीड आली की जी दिवसा दिसत नाही, म्हणजे जी दिवसा जमिनीमध्ये जाते आणि रात्री कपाशी पीक खाण्यासाठी वर येते असं शेतकरी सांगतायत. आणि या आळीवरती अटकाव करण्यासाठी, नियंत्रण आणण्यासाठी रात्रीचीच फवारणी करावी लागते असं शेतकरी सांगतायत. त्यामुळं सगळ्या शेत शिवारामध्ये आपल्याला सध्या शेतकरी रात्रीची फवारणी करताना दिसून येत आहेत. मशीनद्वारे किंवा होईल तसं शेतकरी फवारणी करून या आळीपासून आपलं पीक कसं वाचवता येतं यासाठी प्रयत्न करतायत. आता एकीकडं राज्यामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, परंतु रात्री शेत शिवारामध्ये शेतकरी या अळीचा सामना करतोय, अटकाव करण्याचा प्रयत्न करतोय. आपण जाणून घेऊयात की नेमकं ही अळी कशी नुकसान करते आणि शेतकऱ्यांना याचा कसा त्रास होतोय. आता या परिसरातले शेतकरी की ज्यांच्या शेतामध्ये फवारणी चालू आहे आता आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की नेमकी समस्या काय आहेत आणि त्याच्या त्याचा सामना हे शेतकरी कसे करतायत. सर नमस्कार, आपलं नाव?
शिव संतोषराव सपकाळ.
बरं, आता ही फवारणी नेमकं रात्रीची कशासाठी चालू आहे?
ही अळीसाठी, अळीचा खूप आणि प्रचंड प्रादुर्भाव चालू आहे मागच्या दहा पंधरा दिवसापासून. अचानक हे रात्रीच्या टाईमलाच बाहेर निघते आणि आधी पानांवरती, पानं संपले की बोंडावरती, बोंड संपले की पात्यांवरती अटॅक करते ते.
बरं, अच्छा. आता कृषी विद्यापीठ किंवा के व्ही के याचे शास्त्रज्ञ इकडे येऊन गेलेत का?
हो, येऊन गेले आहेत. त्यांनी रिकमेंड केलेले आहेत गॅस पॉयझन वगैरे वगैरे.
बरं, त्यानुसार फवारणी चालू आहे समजा.
हा, फवारणी चालू आहे आणि शेतकऱ्यांचे आपापले अनुभव हे त्यामुळे चालू आहे.
ओके, नेमकं किती नुकसान होतं यामुळं?
नुकसान तर भरपूरच. जेव्हा आपण जर लक्ष नाही दिलं त्याच्याकडे तर शंभर टक्के नुकसान करते ते. तर या स्प्रेनी वगैरे थांबू शकते.
बरं, नेमकं पानांवरती त्याच्यावर त्याचा परिणाम होतोय,
हो, पाण्यांवरती माला माल आता कपाशी मालावर आहे ना पूर्ण कापूस.
म्हणजे बोंड पूर्ण फस्त करतं.
हा, बोंड पूर्ण नाश करून टाकते ते.
अच्छा, आपल्यासोबत आता हे जे काही स्प्रेयर आहेत त्याचे ऑपरेटर आपल्यासोबत आहेत. आता कोणत्या कोणत्या शहरामध्ये असं रात्रीचं फवारणीचं काम चालू आहे?
पुंडा, बांबळा, अंतरगाव या शिवारात चालू आहे सध्या रात्रीचं.
बरं, म्हणजे रात्रभर मशीन चालू असतं तुमचं?
हो, रात्री एक वाजेपर्यंत.
अच्छा,
एकच्या नंतर बंद करतो आम्ही, कारण झोपीचा टाईम येतो.
हां,
त्या कारणानं एखाद्या वेळेस जर नुकसान आपलं स्वतःचं निघू शकते म्हणून आम्ही रात्री एक वाजता बंद करतो. परत सकाळी पाच वाजता चालू करतो तर नऊ वाजेपर्यंत.
अच्छा, म्हणजे आता किती दिवसापासून हे फवारणीचं काम चालू आहे?
हे फवारणीचं काम चालू आहे सहा तारखेपासून, सात तारखेपासून.
सात तारखेपासून.
हो.
आता नेमकं आपलं जिनिंगचा व्यवसाय किंवा आता ह्याचा नुकसानीचा नेमका परिणाम पुढे कसा होऊ शकतो?
उत्पादकतेवर परिणाम होऊन होत शं हंड्रेड पर्सेंट व्हायला पाहिजे, होणारच आहे.
बरं.
त्याच्यामुळे या अळीला नियंत्रणात करण्यासाठी रात्रीची फवारणी म्हणा किंवा आणखी काही उपाय योजना करणं हे गरजेचं आहे.
अच्छा, कापसाच्या क्वालिटीवर काही परिणाम होऊ शकतो याचा?
क्वालिटीवर परिणाम होणार आहे.
म्हणजे बोंड पोखरले की शेवटी तो कापूस कमीच भावात जाईल.
टीक, पिवळी टीक वगैरे लागणार आहे त्याला. बोंडअळीचा कापूस म्हणून मग त्याचा भाव फरक पाचशे ते हजार रुपये फरकानं तो विकला जाते मार्केटला.
अच्छा, म्हणजे याचा आर्थिक फटका सुद्धा शेतकऱ्यांना नंतर बाजारामध्ये बसू शकतो.
भावाचाही फटका आहे आणि उत्पाद उत्पादनही कमी होणार आहे.
उत्पादन कमी आणि आता फवारणीचा खर्च हा वेगळा, की जो आता करायला नाही लागायला पाहिजे शेतकऱ्यांना.
वेगळा. बरोबर आहे. आता हे म्हणजे आमची फवारणी वगैरे सगळे आटोपली होती, पण या अळीमुळे हा शिल्लकचा खर्च होऊन राहिला आमचा.
बरोबर. सर, नेमकं आता हे जे काही नियंत्रणाचं काम चालू आहे, शास्त्रज्ञांनी काय सांगितलं, ही अळी कोणती आहे म्हटले?
ही लष्कर अळी आहे म्हणतात तंबाखूवरची आणि सायंकाळनंतरच ते झाडावर चढते, ते नुकसान करते आणि साठ पहाट होईपर्यंत उजेड ते पुन्हा वापस चालले जाते जमिनीमध्ये.
अच्छा, हां, जमिनीत जाते.
हां हां भेगांमध्ये.
जमिनीत कुठपर्यंत आपल्याला दिसते का ते दिवसा?
हो, दिसते. दिस आपण पाहू शकतो जिथं खूप जास्त प्रादुर्भाव आहे त्या शेतात तुम्ही आत झाडं मूळ म्हणजे उखडून पाहून घ्या, तुम्हाला दिसून जाईल.
हम्म, हम्म. असे उघड्या डोळ्याने आपल्याला दिसणार का ते?
नाही.
नाही, एकदम नाही, दिवसा दिसणार नाही ती, रात्री.
नाही, मग जमीन उकरावंच लागेल आपल्याला.
हा, जमीन उखडावं लागेल आणि रात्री ज्या शेतात जास्त अटॅक आहे त्या शेतात तुम्हाला दिसून जाईल ते झाडावर पण.
अच्छा, आता हे शेतकरी होते.
हो.
आता आपण सगळेजण जसं सुरुवातीला सांगितलं की सध्या निवडणुका चालू आहे, निवडणुकांच्या सगळ्या रणधुमाळीमध्ये सगळे नेते मंडळी आपल्या प्रचारात गुंतलेले आहेत. शेतकरी मात्र इकडं आपलं कापूस पीक वाचवण्यासाठी गुंतलेले आहेत. शेतकऱ्यांची लढाई आजही संपलेली नाही आहे. आता आपण या शिवारामध्ये आहोत. हे फक्त एकच गाव नाही आहे, तर या अकोट तालुक्यामध्ये जवळपास सगळ्याच भागा, विशेषतः खारपान पट्ट्यामध्ये ही समस्या आता नव्याने उद्भवली की ज्या काळामध्ये शेतकऱ्यांना आता फवारणी थांबावी लागत होती, केवळ कापूस जसा फुटेल तसं वेचायचं काम होतं, परंतु आता परत फवारणीचा खर्च वाढला. जसं सरांनी सांगितलं की उद्या कदाचित मार्केटमध्ये कापसाची गुणवत्ता कमी झाल्यानंतर कमी रेट देखील मिळू शकतो. तर हा फटका आता नेमका शेतकऱ्यांना पुढच्या काळामध्ये सहन करावा लागणार आहे. आता आधीच शेतकरी संकटात आहेत, कापसाला आतापासूनच कमी भाव मिळतोय, मग पुढच्या काळामध्ये आता शेतकऱ्यांनी आपलं नियोजन कसं करायचं हा प्रश्न देखील शेतकऱ्यांच्या पुढे उभे राहणार आहे. धन्यवाद.